एक्सलंट I care क्लिनिकचे अध्यक्ष मयूर मोहिते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप आणि मोफत मतदान ओळखपत्र वाटप या कार्यक्रमाचे आयोजन शनिवारी करण्यात आलं होतं. कामोठे येथील आमदार प्रशांत ठाकूर यांच्या जनसंपर्क कार्यालयात या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे विद्याताई तामखेडे, हर्षवर्धन पाटील, तेजस जाधव, भाऊ भगत, रवी गोवारी, अमित रोकडे अधिक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या.
नक्कीच आज माझा वाढदिवस गेल्या 11 तारखेला असल्यामुळे मला शिर्डीला अधिवेशनाला असल्यामुळे मला ते जमलं नाही, पण कार्यक्रम आम्ही नेहमीच करतो. आमची अनुसूचित जाती असो या भारतीय जनता पार्टीची सर्व टीम असू द्या, कामोठ्यामध्ये जे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आत्तापर्यंत जे जे उपक्रम राबवलेले आहेत ते व्यवस्थित पार पडलेले आहेत. आणि संविधान दिन असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असो, 6 डिसेंबर असो, नेहमीच आम्ही या कामोठ्यामध्ये सर्व महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करतो. आणि चष्मे वाटप याचं उद्दिष्ट असं आहे की कुठेतरी कामोठ्याच्या जनतेचं नेहमी आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून सतत चांगलं काम होत राहावं यासाठी आपण हे सर्व उपक्रम नेहमी राबवतो.
सर्वप्रथम कामोठे मंडळ अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष सन्माननीय मयूरजी मोहिते यांना संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या टीमकडून आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. आज पनवेलच्या विकासाचे महामेरू म्हणून ज्यांना संबोधलं जातं असे सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण कार्यकर्ते काम करत असतो. आणि या पनवेलची तसेच कामोठे शहराची लोकसंख्या ज्या पद्धतीने वाढत आहे, मग येणारं एअरपोर्ट असेल किंवा अटल सेतूमुळे मुंबईशी अत्यंत जवळीक या ठिकाणी झालेली आहे, याच्यामुळे या कामोठे परिसरामध्ये खूप सारी लोकसंख्या या ठिकाणी वाढत आहे. तसेच लोकांच्या गरजासुद्धा वाढत आहेत आणि या गरजा असताना <clears throat> त्यांना कुठेतरी आपल्या सामाजिक कार्याच्या माध्यमातून त्यांची सेवा करावी या भावनेतून मयूरजी मोहिते नेहमी कार्यरत असतात. आज कामोठ्यामध्ये अनेक समस्या असतील, त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम करत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, ज्यावेळेस संपूर्ण भारतातून संपूर्ण महाराष्ट्रातून अनुयायी या ठिकाणी मुंबईमध्ये येतात, चैत्यभूमीला येतात, त्यावेळेस मुंबईचं प्रवेशद्वार असणाऱ्या कामोठ्यामध्ये त्यांच्या माध्यमातून चहा, सरबत तसेच नाश्त्याचं वाटप करण्यात येतं.
अनेक आरोग्य शिबिर राबवण्यात येतात. प्रत्येक वेळेस मयूरजी मोहिते हे प्रत्येक कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि त्याच्यामुळे असे कार्यकर्ते खऱ्या अर्थाने पक्षासाठी अतिशय मेहनतीने काम करतात आणि त्याच्यामुळेच पक्ष हा वाढत असतो. त्याच्यामुळे मी मयूरजी मोहिते यांना पुढील आयुष्यामध्ये अशीच ऊर्जा मिळत राहो यासाठी प्रार्थना करतो आणि ते असेच काम या ठिकाणी या कामोठे शहरामध्ये समस्या सोडवण्यासाठी असतील किंवा अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असेल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.